महाराष्ट्रातील एका पठ्ठ्याने दुष्काळी भागात IT company उभारून तब्बल 800 बेरोजगारांना कामाला दिलं आहे. ही गोष्ट आहे अहिल्यानगरमधील रावसाहेब घुगेंची. घुगे हे अमेरिकेतील जॉब सोडून भारतात आले आणि अहिल्यानगरमधील नापीक खडकाळ जमिनीवर IT company उभी केली. दुष्काळी भाग असूनही कंपनीसाठी 10 ते 12 कोटी रुपये इन्व्हेस्ट करून कंपनी उभारली आणि कंपनी फक्त उभारलीच नाही तर सुरळीत चालवत देखील आहे. आतापर्यंत घुगेंनी या कंपनीद्वारे जवळपास 800 मुलांना नोकरी दिली आहे. संगमनेरमधील पारेगाव खुर्दमध्ये रावसाहेब घुगेंची ही बाप नावाची कंपनी आहे. कंपनीच्या डायरेक्टरपदी त्यांचेच वडील आहे. आता संगमनेर सारख्या ठिकाणी बसून ही मुलं अमेरिकी कंपन्यांसाठी सॉफ्टवेअर बनवण्याचं काम करतात. युएसच्या एका कंपनीने तर बाप कंपनीला मोठे प्रपोजल दिलं आहे. यामुळे जवळपास 7 ते 8 हजार मुलांना नोकरी मिळणार आहे. या कंपनीत काम करणाऱ्या मुलांना पुणे, बेंगलोर सारख्या IT hub मधील कंपन्यांचा देखील ऑफर येत आहेत. सध्या कंपनीचा वार्षिक टर्नओव्हर 7 ते 8 हजार कोटींचा आहे. यातूनच घुगे यांनी एक शिक्षण संस्था देखील सुरू केली आहे, ज्यातून सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटचं शिक्षण दिलं जातं. सोबतच त्यांनी शेतकऱ्यांना उपयुक्त असे एक ॲप देखील तयार केलं आहे. बाकी तुमच्या भागात असा एखादा बाप स्टार्टअप आहे का? कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा.